सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथून दूर जाताना का दुःख आज झाले, वेळ ही थांबून जावी असे का घडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पुढे पडत नाही. मित्रांनो, आजचा दिवस हा अत्यंत भावूक दिवस आहे. हा दिवस केवळ माझ्यासाठी नाही तर माझ्या मित्रमैत्रिणींसाठी देखील अत्यंत भावूक दिवस आहे. कारण आजपर्यंत आपण आपल्या सर्वांचा मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र आज हा मुक्काम येथे संपला आहे. जो दिवस आपल्याला नको होता तो दिवस अखेर आला आहे. गेली बारा वर्षे ज्या शाळेत आपण सर्वजण एकत्र राहिलो, एकत्र वाढलो, एकत्र ज्ञान घेतले, मला जीवाभावाचे मित्र जेथे भेटले, आईवडिलांसारखे शिक्षक जेथे लाभले, अशा शाळेतून पाणावलेल्या डोळ्यांनी आपणास मनात नसताना देखील बाहेर पडावे लागणार आहे. एक अनोळखी म्हणून मी या शाळेत ज्ञानाच्या घरात प्रवेश केला. मला आपलेसे म्हणणारे येथे कोणीही नसताना मी या शाळेमध्ये प्रवेश घेतला. या शाळेने मला आपलेसे करून घेतले. आईवडिलांसारखे गुरु आणि जीवाभावाची मित्रमैत्रिणी देखील दिले. ज्यावेळी पहिल्यांदा या शाळेत प्रवेश घेतला त्यावेळी मी स्वतः रडत रडत शाळेत आले होते. पण आज मात्र मला खूप काही या शाळेने दिलं आणि शाळा आता खूप रडवत आहे. मला बारा वर्षापूर्वीचा शाळेचा माझा पहिला दिवस दिवस आजही आठवते. सर्व अपरिचित मुले आणि आलुगडे मॅडम होत्या. आलुगडे मॅडमांना पहिल्यांदा बघून मला खूप भीती वाटत होती, पण त्यांनी मला जी माया लावली, जे प्रेम दिले, तेव्हापासून मला त्या आपल्या वाटायला लागला. त्यानंतर पहिलीमध्ये प्रवेश घेतला. पहिलीमध्ये गेल्यानंतर माझे खूप दिवस लपून छपून आणि सर्वांपासून लांब राहत भित्रेपणातच गेले. पण माझ्या मनामध्ये धाडस निर्माण करणाऱ्या माझ्या लाडक्या मोमीन मॅडमांनी मला धाडसी बनवले. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये माझे नाव देऊन मला सकारात्मकतेचा विचार करण्यास त्यांनी शिकवले. पहिली ते चौथीचा प्रवास खूप आनंदी होता, कारण आमच्यासोबत आमच्या प्रेमळ मोमीन मॅडम होत्या. आम्हाला कडक शिक्षा दिली, पण ती आमच्याकरिता शिक्षा नव्हती, तर चूक सुधारण्याची दिलेली संधी होती. त्यानंतर आम्ही पाचवीत प्रवेश घेतला. पाचवीत प्रवेश घेतल्यानंतर अनेक नवीन शिक्षकांच्या ओळखी झाल्या. Kalyani madam, Wadar madam, Biradar madam. Kalyani मॅडमांनी माझ्या इंग्लिश विषयाचा पाया भक्कम केला. त्यानंतर आम्ही हायस्कूलमध्ये आलो. हायस्कूलमध्ये सुद्धा बरेच नवीन शिक्षक आमच्या ओळखीचे झाले. नुसते ओळखीचेच नाही तर आपलेसे देखील झाले. त्यामध्ये आमच्या दहावीच्या वर्गाचे लाडके वसावे सर. वसावे सर खूप फ्रेंडली आहेत. ते आम्हाला कधीच रागवायला नाहीत, ना कोणती त्यांनी आम्हाला शिक्षा दिली. वसावे सर आम्हाला खूप समजून सगळं काही सांगत होते. त्यानंतर आमचे मुख्याध्यापक शिंदे सर. शिंदे सरांनी आम्हाला एक वेगळाच इतिहास शिकवला. इतिहास भूगोलचा पेपर म्हणजे आम्ही निष्काळजी होत होतो. शिंदे सरांना पेपर झाल्यानंतर मोठ्या तोऱ्याने जाऊन सांगत होतो की सर, तुमचा पेपर फाडून लिहिले, एकदम सोपा होता तुमचा पेपर. त्यानंतर चव्हाण मॅडम आणि बिरादर मॅडम या आमच्यासाठी आईसारख्याच होत्या. कधी कधी आईसारख्या ओरडत तर कधी कधी आईसारख्या माया देखील करत. त्यानंतर आमचे कोटाळे सर. कोटाळे सर देखील आमच्याशी फ्रेंडली वागले. सरांना आम्ही जेव्हा जेव्हा खेळायला सोडा म्हणलो तेव्हा तेव्हा त्यांनी नकार न देता खेळायला सोडले. त्यानंतर आमचे वर्ग व- आमचे वर्ग शिक्षक मायके सर. मायके सरांची शिस्त खूप कडक होती. त्यां त्यांच्याकडून आम्ही खूप नवीन गोष्टी शिकलो आहोत. सरांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. सर जेवढे कडक तेवढेच प्रेमळ आहेत. गॅदरिंगला आमच्यासाठी आलेले त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून आमचे देखील डोळे भरून आले होते. सरांनी आम्हाला खूप प्रेम दिले. त्यानंतर नागेश सर. नागेश सरांनी आम्हाला आमच्या मनामध्ये मराठीची गोडी निर्माण केली. मराठी खूप सोप्या भाषेमध्ये त्यांनी आम्हाला शिकवले. त्यानंतर लोहार मॅडम. लोहार मॅडमांनी आमच्यासाठी आम आमच्या एका मैत्रिणीसारख्याच होत्या. त्यांनी आम्हाला खूप सूट दिली. त्या खूप फ्री आहेत. त्या आमच्यासोबत मैत्रिणीसारख्याच वागल्या आहेत. आम्ही त्यांच्याकडे आमच्या सगळ्या गोष्टी शेअर केलो. त्यानंतर पाटील मॅडम. पाटील मॅडम तर आमच्या बेस्ट फ्रेंडच होत्या. आम्ही त्यांच्यासोबत बोलताना कोणताही विचार करत नव्हतो. त्या आमच्याशी बेस्ट फ्रेंडसारखंच सगळं काही बोलत होतो. त्यांच्या तासाला आम्ही खूप दंगामस्ती केली आहे. ते दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत आणि अविस्मरणीय आहेत. त्यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, आमच्या आधारस्तंभ खोत्रे मॅडम. खोत्रे मॅडमांनी मला लहानपणापासून त्यांच्या आशीर्वादाचा हात माझ्या पाठीवर ठेवला आहे. जेव्हा जेव्हा मी बक्षीस आणण्यासाठी स्टेजवर जायचे तेव्हा तेव्हा मॅडमांच्या पाया पडायचे. तेव्हा त्यांचा तो आपुलकीचा प्रेमळ हात पाठीवर असायचा. तेव्हा मला खूप भारी वाटायचे. मॅडमांना मी एवढीच विनंती करते की हा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच कायम ठेवा. त्याचबरोबर आमचे काका काकी म्हणजे स्वाती काका आणि डंबाळ काका स्वाती काकी आणि डंबाळ काका यांचे मी प्रथमतः आमच्या वर्गाकडून आभार मानते, कारण लहानपणापासून आम्हाला छान छान पोषण आहार त्यांनी करून घातला. याची चव आमच्या आयुष्यभर लक्षात राहील. आम्ही शाळेतला पोषण आहार खूप आवडीने खात होतो. हाही आम्ही खूप मिस करू. तसेच सतीश काका आणि सुनील काका हेही आमच्याशी खूप भारी बोलत होते. सतीश काकांसोबत तर आम्ही आमच्या नववीच्या सहलीत खूप मज्जा केली आहे. त्यांनी आम्हाला स्ट्रॉबेरीचा बॉक्स घेऊन दिला होता. तेही आमच्यासाठी खूप फ्री वागले. यांनाही आम्ही खूप मिस करू. शेवटी एवढंच बोलते, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर सर्व शिक्षकांना तसेच माझ्या मित्रमैत्रिणींना मी विनंती करते की मला माफ करा. आणि या निरोप समारंभाच्या दिवशी इतकंच म्हणेन की आपल्या आजच्या निरोपाचा दिवस हा अंत नसून एक उज्ज्वल भवितव्याची सुरुवात आहे. शाळा सोडून जाताना वाईट वाटत आहे, परंतु म्हणतात ना, कहीं पे पोहोचने के लिए कहीं से निकलना पडता है. तुम्ही लांब गेलात तरी सदैव माझ्या जीवनात राहाल. काही लोक लक्षात राहतात, तुम्ही मात्र हृदयात राहाल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.